मकर संक्रांतीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण बघणार आहोत मकर संक्रांतीसाठी तिळगुळचे लाडू. हे लाडू करताना बऱ्याच जणांचा गोंधळ होतो. एकतर पाक जास्त शिजतो, कडक होतो आणि लाडू कडक होतात, किंवा पाक कमी शिजतो, लाडू मऊ होतात. त्यामुळे पाक कशा पद्धतीने करायचा आहे, पाक झाला हे कशावरून ओळखायचं, हे पण आपण ह्या रेसिपीमध्ये बघणार आहोत. पाक ओळखायच्या 2 पद्धती कोणत्या हेही आपण या रेसिपीत बघणार आहोत. तेव्हा आपण आता इथे साहित्य घेतलं आहे. तीळ हा अनपॉलिश तीळ आहे. तीळ अनपॉलिश किंवा पॉलिश कुठलाही घेतला तरी चालतो, पण अनपॉलिश तीळ हा पौष्टिक असतो, त्यामुळे मी इथे अनपॉलिश तीळ घेतला आहे. जेवढा आता 1 वाटी तीळ आहे तर 1 वाटी गूळ आहे. थोडंसं किसून घेतलेलं खोबरं आणि भाजून घेतलेले हे शेंगदाणे अर्धे करून घेतलेत, त्याचे बारीक बारीक असे तुकडे करून कुटून घेतले आहे मी खलबत्त्यामध्ये, आणि वेलदोड्याची पूड. जर तुम्हाला इथे ह्या ठिकाणी 2 वाटी तीळ घेतली तर 2 वाटी गूळ घ्यायचा आहे. 1 वाटी जर तीळ घेतली तर 1 वाटी गूळ घ्यायचा आहे. या ठिकाणी मी साधाच गूळ वापरला आहे, चिकीचा गूळ वापरलेला नाही. तुम्ही इथे चिकीचा पण गूळ वापरू शकता. तीळ भाजताना हा मीडियम गॅसवरच भाजायचा आहे, नाहीतर तीळ भाजताना ती जळते आणि मग तीळ जर जास्त भाजली गेली तर लाडू कडसर लागतात. त्यामुळे तीळ भाजताना फक्त ती तडतड उडायला लागली की ती भाजून झाली असं समजायचं. मी इथे 2 वाटी तीळ म्हणजे 2 बाऊल तीळ भाजून घेते, म्हणजे गूळ पण आपल्याला 2 बाऊल घ्यायचा आहे, 2 वाट्या. म्हणजे ते लाडू व्यवस्थित येतात, जास्त गोडही होत नाही, कमी गोडही होत नाहीत आणि बांधायलाही व्यवस्थित जातात. तीळ आता चटचट असा आवाज येतोय. तीळ आपला भाजून झालाय, आता आपण काढून घ्यायचा आहे. तीळ भाजून घेतल्यानंतर आता आपण पाक करायचा आहे. इथे खोबरं घेतलं आहे, शेंगदाणे घेतलेत आणि वेलदोडा, वेलदोड्याची पावडर करून ती आपल्याला तिळगुळात वापरायची, म्हणजे तिळगुळाचा स्वाद अजून वाढतो, चव चांगली लागते. आता आपल्याला पाक करायचा आहे. पाक तयार करण्यासाठी मी इथं घेतलं आहे साजूक तूप. आता आपण 2 वाटी तीळ घेतला आहे, त्यासाठी आपण 2 वाटी गूळ घेणार आहे. ज्या वाटीने आपण तीळ मोजून घेतला आहे त्याच वाटीने आपण गूळ मोजून घेतला आहे.
आता इथे मी साधा गूळ वापरला आहे. इथे आपण 2 वाटी तीळ घेतला आहे, त्यात आपण हे भाजून घेतलेले शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. यामुळे लाडू छान लागतात, चवही छान येते, दिसायलाही छान दिसतात. त्याचप्रमाणे थोडंसं सुकं खोबरं, हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे याच्यामध्ये तुम्ही डाळ्यासुद्धा घालू शकतात, म्हणजे डाळवं. हे आता आपण मिक्स करून घेतलं आहे. गुळाचा पाक तयार व्हायच्या आधीच आपण हे सगळं तिळामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला घाईघाई होत नाही. गूळ आता वितळला आहे. 5 मिनटं त्या गुळाला आपण शिजू द्यायचं आहे. म्हणजे जोपर्यंत गुळाला फेस येत नाही, गुळाचा रंग बदलत नाही, तोपर्यंत आपल्याला हा गुळाचा पाक करायचा आहे. ह्या आधी मी आत्ताच तुम्हाला तिळगुळ पापडीची रेसिपी शेअर केली आहे. अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत तिळगुळाची पापडी. आता गूळ वितळल्यानंतर पाक हा शिजायला लागला आहे. इथे तुम्ही बुडबुडे बघू शकताय. अजून पाक शिजू द्यायचा आहे. पाकाला छान असा फेस येतो, बुडबुडे येतात, तोपर्यंत पाक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. जर पाक कच्चा ठेवला तर आपले लाडू हे मऊ येतात, जसे पाहिजे तसे कडक खुसखुशीत असे होत नाही. त्यामुळे पाक हा व्यवस्थित कडक करून घ्यायचा आहे जर तुम्हाला कडक लाडू हवे असतील तर. आणि जर तुम्हाला मऊ लाडू करायचे असतील तर पाक हा कमी शिजवायचा आहे, कडक होईपर्यंत तो शिजवायचा नाही. आता आपल्याला इथे कडक लाडू करायचे आहेत, थोडेसे कडक खुसखुशीत असे, म्हणून आपण पाक शिजवून घेतोय. पाक हा सतत हलवत राहायचा आहे. पाकाला फेस यायला लागला आहे, म्हणजे बुडबुडे यायला लागलेत. बुडबुडे आल्यानंतर तो 5 मिनटं असा शिजवून घ्यायचा आहे. गुळाचा रंग बदलतो, तो जास्त गडद लाल होतो आणि त्यावेळेला पाक शिजला हे आपण समजायचं. म्हणजे पाक ओळखण्याची कुठलीही कृती जर आपल्याला समजत नसेल तर अगदी सोपी गोष्ट, पाकाला बुडबुडे आल्यानंतर पाक 2 ते 3 मिनटं शिजवल्यानंतर आपल्याला हा पाकाचा रंग, गुळाचा रंग हा एकदम गडद लालसर दिसतो, त्यावेळेला आपला पाक झाला आहे असं समजायचं. ही पहिली पाक ओळखण्याची पद्धत. दुसरी पद्धत, आपण एका वाटीत पाणी घ्यायचं आहे बाउलमध्ये आणि हा पाक त्याच्यामध्ये टाकून बघायचा आहे. पाक टाकल्यानंतर तो आपल्याला चेक करून घ्यायचा आहे. तुम्ही इथं बघू शकताय, असा ओढला जातोय हा पाक, ताणला जातोय, म्हणजे हा पाक अजून तयार झालेला नाही. अजून त्याला 2 ते 3 मिनटं उकळायला लागणार आहे. ही पाक ओळखण्याची दुसरी पद्धत. असा पाक आपल्याला नको आहे, तेव्हा अजून आपल्याला पाक शिजवायचा आहे. आता पहिल्यापेक्षा खूपच गडद पाक झाला आहे, एकदम लाल रंग आला आहे. चेक करून घ्यायचा आहे आपल्याला पाक. गोळी बांधली गेली पाहिजे आणि ही गोळी बांधल्यानंतर असा टणकण आवाज आल्यानंतर हा पाक झाला आहे असं समजायचं. गॅस बंद करून घ्यायचा आहे. ही तिसरी पद्धत पाक ओळखण्याची. अशा 3 पद्धती एक पाक ओळखण्याच्या अगदी सोप्या. बघा किती गडद पाक झालाय. आता पटकन आपल्याला हे सारण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे न थांबता. मी इथे याच्यात सगळं मिक्स केलेलं तिळामध्ये हे सगळं टाकून पटकन आपण मिक्स करून घ्यायचं. आता 5 मिनटं थंड होऊ द्यायचं आहे आणि लगेच लाडू वळवून घ्यायचे. जास्त वेळ थांबायचं नाही, नाहीतर नंतर लाडू हे वळता येत नाही. म्हणून फक्त 5 मिनटं थांबायचं आहे आणि लाडू बांधायला घ्यायचे आहेत. आपण याच्यामध्ये वेलची पूड टाकून घेतलं आहे, थोडं जायफळ किसून घेतलं आहे. आता घट्ट व्हायच्या आत आपण इथे पटापट लाडू वळून घ्यायचे आहेत. एकाच आकाराचे लाडू येण्यासाठी मी या चमच्याने गोल करून घेते किंवा दोन्ही असे चमचे एकावर एक ठेवायचे, इथे पण एक ठेवून असा असा हलवून त्याच्यात छान लाडू तयार होतात, म्हणजे ते आपल्याला हाताने वळावे लागत नाही. ह्याच्यात थोडंसं आपण वरून तूप टाकून घ्यायचं आहे. पुन्हा हलवून घेऊया. तुपाने काय होतं, लाडूला चकाकी येते आणि साजूक तूप असल्यामुळे त्याची चवही छान लागते. त्यामुळे वरून मी पुन्हा थोडंसं साजूक तूप टाकून घेतलं आहे. कडक होते आणि मग लाडू वळता येत नाही, त्यामुळे आता थंड व्हायच्या आधीच आपल्याला हे लाडू वळून घ्यायचे आहेत. तेव्हा तयार झालेत आपले तिळगुळाचे कुरकुरीत आणि खुसखुशीत लाडू.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तिळगुळाचे हे संक्रांतीला केलेले कुरकुरीत आणि खुसखुशीत लाडू. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, हाईप द्या, बेल आयकॉनला क्लिक करा.